हे सहा ते सात वर्ष आयुष्यातले तुमचे अतिशय महत्वाचे आहे. मी चीनमधली एक गोष्ट तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो की चीनमध्ये एक चायनीज बांबू नावाचं एक ट्री आहे. एका शेतकऱ्यानं दोन झाडं लावली, त्याच्यामध्ये एक झाड लावलं चायनीज बांबूचं आणि एक झाड लावलं रेग्युलर. चायनीज बांबूच्या झाडाला सुद्धा तो तेवढंच पाणी देत होता आणि सर्वसाधारण झाडाला सुद्धा तो तेवढंच पाणी देत होता. पाच वर्ष तो सतत त्या झाडांना पाणी, खत, खाद्य देत होता. जे सर्वसाधारण झाड होतं ते चार सहा महिन्यांनी आठ फूट, दहा फूट, बारा फुटापर्यंत गेलं. सतत पाच वर्ष पाणी देऊन, खत देऊन सुद्धा चायनीज बांबूचं झाड वरती जात नव्हतं. बाकी लोकांना असं वाटलं की हे झाड कुचकामी आहे, हे काही कामाचं नाही. पाच वर्ष सतत पाणी आणि सतत खत खाद्य घेतल्यानंतर त्या झाडाला पाच वर्षानंतर अचानक त्याची जी ग्रोथ झाली तर पुढच्या साठ दिवसामध्ये ते चायनीज बांबूचं झाड नव्वद फूट उंच गेलं. सांगण्याचं तात्पर्य हे की पाच वर्ष त्या झाडाला ज्या पद्धतीनं पाणी देण्यात आलं, खत देण्यात आलं, ते वाया गेलं नाही आणि पाच वर्षानंतर त्या झाडाचं जी ग्रोथ झाली आणि ते झाड नव्वद फुटापर्यंत जे सर्वसाधारण झाड होतं त्या झाडापेक्षा ऐंशी फूट उंच गेलं. हे तुमचे जे पाच वर्ष आहेत, हे ते पाच वर्ष हे त्या पाच वर्षाच्या त्या झाडासारखे आहेत. या पाच वर्षामध्ये तुम्हाला जे शिक्षकांनी जे तुम्हाला ज्ञानरूपी जे तुम्हाला खत खाद्य देतात, ज्ञानरूपी जे पाणी देत आहेत, ते जर तुम्ही घेतलं तर खऱ्या अर्थाने तुम्हाला सुद्धा नव्वद फुटापर्यंत जाण्यासाठी कोणी रोखू शकत नाही. भविष्यामध्ये तुमची प्रगती होणार ही फक्त तुम्ही जर या विद्यार्थी दशेमध्ये चांगला अभ्यास केला तरच. आपल्यामध्ये बऱ्याच वेळा आता एक लिथर्जिक ॲटिट्यूड येतो. आपण शाळेत येतो, अकरा वाजता जातो, पाच वाजता जो काही आपला शाळेचा टायमिंग आहे, परंतु शाळेमध्ये आपण किती ज्ञान घेतो, घरी गेल्यानंतर आपण त्याचा किती होमवर्क करतो, शाळेत शिकवलेला आपण घरी जाऊन अभ्यास करतो का, उद्या काय शिकवणार आहे त्याचा आपण अभ्यास करतो का, या गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे. सकाळी ज्या वेळेस आपण स्कूलला येतो, उठल्यानंतर तयारी करतो, जेवण नाश्ता करतो, आपलं दप्तर घेतो, स्कूलला येतो, परंतु यायच्या आधी सुद्धा आपण आपल्याला दिवसभरात काय शिकवणार आहे याचा अभ्यास केला पाहिजे. आल्यानंतर जे तुम्हाला तुमचे शिक्षक जे शिकवणार आहेत ते शिकून घेतलं पाहिजे. घरी गेल्यानंतर आज जे दिवसभर शिकवलेलं आहे त्याचा गृहपाठ आपण केला पाहिजे. परंतु बऱ्याच अंशी तसं होताना दिसत नाही. काही विद्यार्थी खूप चांगलं करतात. सध्या जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन आहे.
आता मागच्या महिन्यामध्ये दादा आम्ही पोलीस भरती घेतली. पोलीस भरतीला एकशे दहा जागा होत्या. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पोलीस होण्यासाठी एकशे दहा जागा होत्या आणि बुलढाणा जिल्ह्यामधून पोलीस भरतीसाठी बारा हजार उमेदवार आले होते. म्हणजे एक पोलीस होण्यासाठी शंभर उमेदवार उभे होते. त्यामध्ये काही ग्रॅज्युएट होते, काही वकील होते. बारावी पासवर असणारी पोलीस भरती आणि त्याच्यासाठी डबल ग्रॅज्युएट असलेले लोक, एल एल बी झालेले लोक, एल एल एम झालेले लोक हे त्या ठिकाणी उपस्थित होते. शंभरातला एक सिलेक्ट करायचा आहे. सांगण्याचं तात्पर्य हे की बाहेर खूप मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन आहे. एम पी एस सीच्या, पी एस आयच्या आमच्या वेळी तीनशे जागा होत्या. तीनशे जागांसाठी तीन लाख उमेदवार परीक्षेला बसले होते. तीन लाख लोकातून तीनशे उमेदवारामध्ये यायचं आहे. तर जगा भारतामध्ये, देशा महाराष्ट्रामध्ये ही जी कॉम्पिटिशन आहे, या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला उतरायचं असेल तर आपल्याला अभ्यासाशिवाय पर्याय नाही. असं बिलकुल नाही की तीन लाखातून तीनशे येतात म्हणजे आपण त्या तीनशे जाऊ शकत नाही, असं अजिबात नाही. हे तीनशे ची सुद्धा आवश्यकता नाही. आपण एक आहोत आणि आपण एक विचार करायचा की एक जागा असेल तरी त्या ठिकाणी माझं सिलेक्शन होईल, असा आत्मविश्वास तुमच्यामध्ये निर्माण करायचा असेल तर त्यासाठी तुमचं बेसिक, तुमचा पाया पक्का असणं आवश्यक आहे. आणि तुमचा पाया म्हणजे काय, तर तुमची इयत्ता पहिली ती इयत्ता बारावी. बाहेर गेल्यानंतर ग्रॅज्युएशनमध्ये दुसरं काही नसतंय. एम पी एस सीच्या परीक्षेत सुद्धा दुसरं काही नसतं, इव्हन यू पी एस सीच्या परीक्षेत सुद्धा दुसरं काही नसतं. तेच विज्ञान असतं, तेच सामाजिक शास्त्र असतो, तोच इतिहास, तोच भूगोल, तेच गणित, सगळं तेच असतं. तुमचा पाया पक्का असेल तर तुम्हाला पुढं ते सोपं जाईल. पाया पक्का नसेल तर एखादा विद्यार्थी, या विद्यार्थी तुमच्या दहावीपर्यंत खूप हुशार आहे, तर त्याला जी गोष्ट कॉलेजमध्ये चार तासात समजेल, जर त्यात तुमचा पाया कच्चा आहे तर तुम्हाला ती दहा तासातही समजणार नाही. त्याच्यामुळे भविष्यातला तुमचा त्रास कमी करायचा असेल तर तुम्हाला आत्ता अभ्यास करणं आवश्यक आहे. बरेच विद्यार्थी असा विचार करतात की आपण तर सहावीला आहे, आपण तर आठवीला आहे, आपण तर नववीला आहे, आपण तर अकरावीला आहे, महत्वाचं वर्ष दहावी आहे, महत्वाचं वर्ष बारावी आहे, नववी आणि अकरावी रेस्ट इयर आहे, असं बरेच लोक म्हणतात. रेस्ट बिस्ट काही नसते. नववीमध्ये तुम्ही चांगला अभ्यास केला तर तुम्हाला दहावीच येईल, अकरावीचा अभ्यास चांगला केला तर बारावीचा येईल.
त्यामुळे असं अजिबात कुणी हे रेस्ट इयर आहे असं समजू नये. आपण जीवनामध्ये कोणतंच वर्ष हे रेस्ट इयर नाही. इवन तुम्ही जेव्हा ग्रॅज्युएट व्हाल, तुम्ही नोकरीला लागाल, त्यानंतर सुद्धा कोणतंच वर्ष रेस्ट इयर नसतंय. इथं जे शिक्षक आहेत त्यांचं तरी कुठं रेस्ट इयर झालं? शिक्षक झाल्यानंतर देखील थोडी रेस्ट इयर होतं. त्यामुळे रेस्ट इयर वगैरे हे काही नसतं. आपल्याला अभ्यास हा एकमेव पर्याय आहे. आपण अभ्यासासोबत समाजामध्ये वावरत असताना आपल्या सगळे मित्र असतील, मैत्रिणी असतील, कुटुंबातले भाऊ असतील, बहिणी असतील, नातेवाईक असतील, यांच्यासाठी आपण यांच्यासोबत चांगलं वागणं देखील आवश्यक आहे. आपला स्वभाव चांगला पाहिजे, आपला स्वभाव मन मिळावू पाहिजे, आपण सगळ्याला घेऊन चाललं पाहिजे. आपण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये रुसवे फुगवे नाही केले पाहिजे. नाही तर हिनं माझ्याशी बोललीच नाही, हिनं मला तिच्या बर्थडेला बोलवलंच नाही, हा माझ्याशी नीट बोललाच नाही, यानं मला त्याच्या पार्टीत घेतलंच नाही, असं न करता आपण सगळे बंधू भगिनी आपण सगळ्यांनी एकमेकाशी चांगलं वागून पाच वर्षाचा कार्यकाळ असा सहज निघून जातो. यानंतर येतात त्या फक्त आठवणी. तुमचा हा जो ग्रुप आहे, आजपासून दहा वर्षांनी वीस वर्षांनी जेव्हा तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असाल, जेव्हा तुमचे व्हॉट्सअप फेसबुकचे ग्रुप असतील, त्यावेळेस तुम्ही त्यावेळेस आठवण काढाल की आपण सगळे कॉलेज शाळेमध्ये एकत्र होतो, आपला गेट टुगेदर झाला पाहिजे, आपण एकत्र आलो पाहिजे. आणि मग त्यावेळेस तुम्ही एकत्र याल देखील. परंतु आता जे तुमचं जे आयुष्य चाललेलं आहे, या आयुष्यामध्ये आपण सगळ्यांनी एकमेकाला सांभाळून घेतलं पाहिजे, एकमेकाला मदत केली पाहिजे. ज्या काही गोष्टी कायद्यात नाही, ज्या काही गोष्टी समाजात चालत नाही, त्या गोष्टी आपण केल्या नाही पाहिजे. बरेच विद्यार्थी मी पाहतो वय वर्ष अठरा कंप्लीट नाही तरी देखील चिखली शहरामध्ये टू व्हीलर घेऊन फिरताना दिसतात. कुणाकडे स्प्लेंडर आहे, कुणाकडे पल्सर आहे, तर कुणाकडे बुलेट आहे, मुलींकडे कुणाकडे स्कूटी आहे, तर कुणाकडे ॲक्सेस आहे, तर कुणाकडे ॲक्टिव्हा आहे. आणि या आपण क्लासेसच्या निमित्ताने, दुकानात जायच्या निमित्ताने, घरी जायच्या निमित्ताने या गाड्या चालवतो. माझी आपल्याला ही विनंती आहे की जोपर्यंत तुमचं वय वर्ष अठरा कंप्लीट होत नाही, जोपर्यंत तुमच्या हातामध्ये लायसन येत नाही, तोपर्यंत तुम्ही गाडी चालवली नाही पाहिजे. मला याची शंभर टक्के खात्री की तुम्ही ऐकणार नाही, परंतु कदाचित तुमच्यापैकी काही लोकांनी ऐकलं तरी माझं आजचं हे बोलणं सार्थकी झालं असं मी समजेन. आपल्या घरामध्ये आपले आई, आपले वडील, आपल्या शाळेमध्ये आपले शिक्षक हे आपल्यासाठी खूप चांगलं सांगतात, परंतु आपण त्यांचं चांगलं सांगितलेलं फार काही मनावर घेत नाही. आणि कदाचित त्याच्याचमुळे मी आज आलेलो आहे की कदाचित मी काही सांगितलं तर तुम्ही मनावर घ्याल. विद्यार्थी दशेमध्ये जेव्हा आपण असतो, आपल्यासोबत आपल्या मैत्रिणी असतात, मित्र असतात, या ठिकाणी आपलं नातं हे भावा बहिणीचं नातं असतं.
या मैत्रीच्या नात्यामध्ये आपलं टार्गेट हे अभ्यास आणि अभ्यासासाठी इतरांची मदत हे असणं अपेक्षित आहे. परंतु आता मोबाईलचा जमाना आलेला आहे, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, स्नॅपचॅट आहे. आपण घरी जातो, आपलं दप्तर टाकतो, आपल्या आईचा आपल्या वडिलांचा मोबाईल घेतो आणि आपण रील्स बघतो, आपण चॅटिंग करतो, आपण नको त्या गोष्टी त्या मोबाईलमध्ये बघतो. मोबाईल, सोशल मीडिया ही चांगली गोष्ट आहे, परंतु त्याच्यातून आपल्याला बघायचंच आहे तर आपण काहीतरी चांगल्या लोकांची भाषणं ऐकावी, आपण आपल्या स्कूलच्या संबंधाने काहीतरी चांगलं ऐकावं, आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपल्या शिक्षकांनी काही सूचना दिल्या त्या आपण ऐकाव्या. ते आपण करत नाही आणि आपण भलत्याच बाहेरच्या जगामध्ये वावरतो. जगातला कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये कुणीतरी काही रील्स बनवतं, आपण ते पाहतो, त्याच्या आहारी जातो. तसं न करता आपण एक त्याच्यातून जेवढं चांगलं घेता येईल ते घेण्याचा प्रयत्न करायला केला पाहिजे. दुसरी जी गोष्ट महत्वाची आहे ती आपल्याकडे लायसन नाही, आपण गाडी चालवत नाही, परंतु असे किती पालक आहेत तुमचे, किती मुलींचे किती मुलांचे वडील आई असे आहेत की ज्यांच्याकडे लायसन आहे, तर त्यांच्याकडे सुद्धा ऐंशी टक्के लोकांकडे लायसन नाही. तुम्ही तुमच्या घरी गेल्यानंतर तुमच्या पालकांना सांगितलं पाहिजे की पप्पा पप्पा आज आमच्या स्कूलमध्ये ठाणेदार साहेब आले होते, ठाणेदार साहेबांनी सांगितलं
जनरेटर चालू झालं. सर
ठाणेदार साहेबांनी सांगितलं की तुमच्याकडे जर लायसन नसेल तर लायसन काढून घ्या.
इथं इथं.
याचा फायदा काय? याचा फायदा हा की कदाचित चुकून कुठं ऍक्सिडेंट झाला, काही झाला तर पहिला प्रश्न कोर्टात विचारला जातो की तुमच्याकडे लायसन आहे का, तुमच्याकडे गाडीची कागदपत्र आहेत का, तुमच्याकडे इन्शुरन्स आहे का. त्यावेळेस आपल्याकडे काही नसतं आणि मग कोर्टातून शेवटी आपल्यावर ब्लेम येतो. त्याच्यानंतर पोलीस जेव्हा गाडी पकडतात तेव्हा आपल्या खिशातून लायसन निघण्याच्या ऐवजी आधी मोबाईल निघतो आणि आपण मग कुणाला तरी फोन लावतो की माझी गाडी पकडली सोडवा. गाडी पकडली सोडवा म्हणण्यापेक्षा आपण जर लायसन दाखवलं, कागदपत्र दाखवलं तर असेही पोलीस सोडतात. ट्रिपल सीट आपण गाडी चालवतो, ट्रिपल सीट गाडी चालवणं हे कायद्यात बसत नाही. गाडी ही डबल सीट चालवली पाहिजे, हेल्मेट वापरलं पाहिजे. या ग्रामीण भागामध्ये हेल्मेट वगैरे ही प्रथा जरी नसली तरी लॉंग रूटला वगैरे आपण हेल्मेट वापरलं पाहिजे. आपल्या पालकांना ही गोष्ट सांगायची. गाडी चालवताना गाडीचा वेग हा कमी असला पाहिजे. शहरामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत, अतिक्रमण आहे, अशा कालावधीमध्ये आपण गाडी चालवताना कुणाला धक्का लागला, काय लागला, एखाद्याचा जीव जाण्याची देखील शक्यता असते.
आपल्या हातून जेवढं कुणाचं चांगलं करता येईल ते करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आपल्यामध्ये जी क्षमता आहे, एखादा विद्यार्थी हुशार असतो, हुशार विद्यार्थी असेल तर त्याला जर दुसऱ्याने शंका विचारली तर त्या विद्यार्थ्याने त्या शंकेचं निरसन केलं पाहिजे. तसंही होताना दिसत नाही. एक छोटीशी गोष्ट सांगतो. एकाला देव प्रसन्न होतो. एकाला देव प्रसन्न झाल्यानंतर तो देव त्याला म्हणतो की तू सांग तुला काय पाहिजे. तो म्हणतो देवा मला एक टू व्हीलर दे. देव म्हणतो तुला मी टू व्हीलर देतो, पण मला तुझ्या बाजूच्याला दोन टू व्हीलर द्यावे लागतील. मग म्हणतो देवा नको नको, मला टू व्हीलर नको, मग मला एक बंगला दे. तो म्हणतो ठीक आहे, तुला एक बंगला देतो, पण मग तुझ्या बाजूच्याला मला दोन बंगले द्यावे लागतील. मग हा विचारावर पडतो. हा म्हणतो नको नको देवा, मला बंगला पण नको, मग सांग तुला काय पाहिजे. मग हा म्हणतो देवा माझा एक डोळा निकामी करून टाक. देव म्हणतो का? म्हणला देवा तू माझा एक डोळा निकामी केला म्हणजे शेजारच्याचे दोन डोळे निकामी करशील, म्हणजे तो कायमचाच आंधळा होईल. म्हणजे तुम्हाला देव प्रसन्न झाला, तुम्हाला काहीतरी मिळण्याची अपेक्षा आहे, काहीतरी मिळण्याची शक्यता आहे, आणि अशा वेळी सुद्धा आपण दुसऱ्याला मदत होऊ नये या उद्देशाने आपलं नुकसान करून घेण्यासाठी प्रयत्न करतो. हुशार विद्यार्थी असेल त्यानं दुसऱ्याला विद्यार्थ्याला शिकवण्याचा प्रयत्न केला, आपल्याच ज्ञानामध्ये भर पडतो, आपण आपली रिव्हिजन होते. त्याच्यामुळे एकमेकाला मदत करा, एकमेकाच्या सोबत राहा. मी आता जे आपलं राष्ट्रगीत आपण म्हणलात त्यावेळेस खरोखर माझ्या अंगावर रोमांच आला. मला त्यानंतर हरिवंशराय बच्चन यांची एक कविता आठवली जी आपल्यासाठी मला म्हणावीशी वाटते. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों से सौ बार फिसलती है, मन का विश्वास उसकी रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना ना अखरता है, मेहनत उसकी हर बार बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी. डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, जा जाकर खाली हाथ लौट कर आता है, मिलते नहीं सहज ही मोती गहरे पानी में, मिलते नहीं सहज ही मोती गहरे पानी में, लेकिन मुट्ठी उसकी हर बार खाली नहीं आती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक सफलता ना मिले नींद चैन को त्यागो तुम. जब तक सफलता ना मिले नींद चैन को त्यागो तुम. संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. तुम्ही मला राष्ट्रगीतातून माझा उत्साह वाढवला, म्हणून मी माझं कर्तव्य समजतो की या कवितेतून मी तुमचा उत्साह वाढवावा. तुम्ही खूप चांगले विद्यार्थी आहात, ही तुम-, तुमची शाळा सुद्धा खूप चांगली आहे. तुम्हाला काही गोष्टी अशा जाणून घ्यायच्या असतील की साहेब या तर गोष्टी आम्हाला शिक्षक सांगतात, आमचे आई वडील सांगतात, होता होईल तेवढे तेवढा आम्ही आमच्यामध्ये बदल करून घेऊ, परंतु साहेब तुम्ही पी आय कसे झालात, तुम्ही पी एस आय कसे झालात, तुम्ही अशा कुठल्या शाळेत शिकलात की तुम्ही इथंपर्यंत आलात, ते सुद्धा आम्हाला जर सांगितलं तर कदाचित आमच्या, आमचा सुद्धा उत्साह वाढेल. म्हणून सांगू इच्छितो की माझी शाळा, माझी शाळा तुम्ही तर खूपच नशीबवान आहात की तुम्हाला, तुम्हाला चिखली शहरात एवढी सुंदर चांगली शाळा आणि शिक्षक लाभलेले आहेत. माझी शाळा याच्यापेक्षा फार छोटी होती. एका छोट्याशा खेड्यातून मी इथपर्यंत आलेलो आहे. माझ्या शाळेची परिस्थिती अशी होती की एक छोटंसं एक हजार लोकसंख्येचं गाव, त्या गावातला पाचवीचा वर्ग या खोलीत, सहावीचा वर्ग त्या गल्लीत, सातवीचा वर्ग गोडाऊनमध्ये, आठवीचा वर्ग एकाच्या भाड्याच्या खोलीत, अशा पद्धतीनं आमची पाचवी ते दहावीची शाळा होती. परंतु तुमचे जसे शिक्षक शिक्षिका अतिशय चांगले, धडाडीचे, तळमळीनं तुम्हाला शिकवतात, तसेच कर्तव्य दक्ष शिक्षक आम्हाला त्यावेळी लाभले. आणि जे तुम्ही मी तुम्हाला आता जे सांगितलं की पाया तुमचा पक्का होणं आवश्यक आहे, त्यामुळे जो पाचवी ते दहावीचा माझा पाया पक्का झाला त्याच्यामुळे आम्हाला पुढच्या गोष्टी सोप्या झाल्या. M P S C U P S C काय असतं हे ग्रॅज्युएट होईपर्यंत माहीत नव्हतं. आता तरी तशी परिस्थिती नाही. आता पालक जागरूक झाले, पालकांना माहिती आहे आता की कॉम्पिटिशनचा जमाना आहे. त्यानंतर अकरावी बारावीचं शिक्षण झालं, बारावी पास झाल्यानंतर दहावीपर्यंत चांगला अभ्यास केल्यामुळे बारावीला चांगले मार्क्स आले. आताच्या तुलनेत कमी होते. आता नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मार्क आले तरी पालकांना वाटतं की कमी मार्क्स आहेत. त्यावेळेस सत्तर पंच्याहत्तर टक्के आले तरी असं वाटायचं खूप चांगले मार्क्स आहेत. त्यानंतर ग्रॅज्युएशन म्हणजे बी एस सी ॲग्री केलं. बी एस सी ॲग्री करत असताना असेच वरिष्ठ विद्यार्थी काही चांगले लाभले, त्यांनी मार्गदर्शन केलं. एम पी एस सी काय असतं सांगितलं, पी एस आयची परीक्षा कशी द्यायची सांगितलं.
आणि अभ्यास केला. योगायोगानं पी एस आयचा अटेम्प्ट पास झालो आणि पी एस आय म्हणून सिलेक्शन झालं. पी एस आयचं प्रमोशन होऊन ए पी आय झालो, ए पी आयचं प्रमोशन होऊन पी आय झालो. आता पी आय चिखली पोलीस स्टेशनचा ठाणेदार म्हणून मी तुमच्या समक्ष बोलतोय. जर पाचवी ते दहावी साधी इमारत नसताना जर मी इथंपर्यंत येऊ शकतो, तर आदर्श शाळेतले इतके चांगले शिक्षक आणि इतके चांगली इमारत असलेले विद्यार्थी सुद्धा भविष्यामध्ये खूप चांगल्या पदावर राहतील अशी मला निश्चितच अपेक्षा आहे. मी तुम्ही माझं ऐकून घेतलं, मला तुम्हाला जास्त बोर करायचं नाही. तुम्हाला जर काही शंका असतील, मी प्राचार्य सरांना विनंती करतो की सर, आमच्यासारख्याच्या येण्याने जर मुलांना मोटिवेशन मिळत असेल तर मीच नाही तर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब सुद्धा येथे आपण बोलू, ते सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करतील, कलेक्टर साहेब करतील, इथले तहसीलदार साहेब करतील. तुम्ही आम्ही या ठिकाणी आल्यानंतर जे आमचे एक वीस मिनिट अर्धा तास आपल्याला देतो, तुमचा आम्ही वेळ घेतो, त्या वेळेचा काहीतरी सदुपयोग झाला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही एक चांगले नागरिक म्हणून समाजामध्ये पुढे याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आम्हाला जे अनमोल असं मार्गदर्शन केलं, आमच्या विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मी आपल्याला शब्द देतो की आपण ज्या ज्या अपेक्षा आमच्या विद्यार्थ्यांकडून व्यक्त केलेल्या आहेत, येणाऱ्या काळामध्ये आमचे सर्व विद्यार्थी त्या अपेक्षा पूर्ण करतील, कायद्याचंही तंतोतंत पालन करतील. साहेबांसोबत आपल्यामध्ये उपस्थित असलेले सहाय्यक उपनिरीक्षक अशफाक शेख साहेब, सोबतच श्री विजयजी कुटे किटे सॉरी आणि सुरजसिंग राजपूत हे पदाधिकारी सुद्धा साहेबांसोबत व्यासपीठावर उपस्थित आहेत. मी आदर्श विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. यानंतर कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन आपल्या विद्यालयाचे उपप्राचार्य विद्याभारती पश्चिम पश्चिम सहमंत्री विद्याभारती विदर्भ प्रांताचे सहमंत्री माननीय श्री रामेश्वरजी कुटे यांना निमंत्रित करतो.
विद्येची देवता माता सरस्वती, सन्मान्य व्यासपीठ, सर्व पोलीस विभागाचे बंधू भगिनी, आदर्श विद्यालयाचे सर्व प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र, आज साहेबांनी आपल्याला बहुमोल असं या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे.
मला वैयक्तिक असं वाटत होतं की पोलीस विभागातली सर्व मंडळी हे फक्त मैदानावरच काम करतात, परंतु सरांच्या उद्बोधनातून असं वाटलं की ते खूप मोठे वक्ते देखील आहेत आणि त्यांनी आपल्याला शुभेच्छाही दिलेल्या आहेत. त्यासोबतच आणखी आपल्याला मार्गदर्शन घडवून आणू असंही देखील सांगितलेलं आहे. मी सरांना आपल्या सर्वांच्या तर्फे निश्चितच सांगू इच्छितो की आमचे विद्यार्थी आपल्या सर्व सन्माननीय अधिकाऱ्यांचं उद्बोधन ऐकण्यासाठी
आहे, बरोबर आहे.
सर्व सन्माननीय अधिकाऱ्यांचं उद्बोधन ऐकण्यासाठी आम्ही देखील उत्सुक आहोत. त्यासोबतच सर देखील लवकरच त्यांचं प्रमोशन होईल आणि आपल्याही ते आपल्याला परत एकदा उद्बोधन करण्यासाठी येतील अशी त्या परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दादा यांनी अध्यक्ष भूषवलं त्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. आदरणीय पाटील सर यांनी देखील या ठिकाणी आले, आपला बहुमोल वेळ, अमूल्य वेळ आपल्याला दिला. अतिशय सुंदर असं मार्गदर्शन त्यांनी आपल्याला केलेले आहे. विद्यालयाच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. सरांची सर्व चमू, चिखली पोलीस स्टेशनची सर्व चमू यांचे आभार मानतो. विद्यालयाचे प्राचार्य, पर्यवेक्षक, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी यांचेही आभार मानतो. आणि विद्यार्थी मित्र, आज खरोखर तुम्ही शांततेने सर्व कार्यक्रम ऐकला आणि म्हणून आपल्या सर्वांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानून आजचा हा छोटासा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.